नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश जाधव आणि आज निवडणुकीचा निकाल आहे. रिसोड मालेगाव विधानसभा 2024चा आज निकाल रिसोडमध्ये लागत आहे आणि आता 12वा राऊंड कंप्लीट झालेला आहे. 12वा राऊंडमध्ये 12 आणि 13वा राऊंड कंप्लीट झालेला आहे. 13व्या राऊंडमध्ये अमित भाऊ चे मत आहेत 4131 आणि भावनाताईंचे मत आहेत 2468 आणि अनंतराव देशमुख यांचे मत आहेत 1962. अमित भाऊ झनक हे नऊ, अमित भाऊ झनक भावनाताईपेक्षा 4701 मतांनी आघाडीवर आहेत. तर अमित भाऊ यांची सध्या आघाडी चालू आहे. आता 13वी फेरी कंप्लीट झालेली आहे. अशा 25 फेऱ्या आहेत. तर अजून 10 12 फेऱ्या कंप्लीट व्हायच्या राहिलेल्या आहेत मित्रांनो. तर 12 फेऱ्या कंप्लीट झाल्यावर काय रिझल्ट लागते तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या फेऱ्यामध्ये कसे रिझल्ट लागतात तेही मी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला आठव्या नवव्या फेरीमध्ये प्रेशर कुकर आघाडीवर होतं. नंतर भावनाताई दहाव्यापासून आठवी, नववी, दहावी या फेरीमध्ये भावनाताई आघाडीवर होत्या आणि आता अमित भाऊ झनक हे सध्या आघाडीवर चालत आहेत सध्याच्या परिस्थितीमध्ये. तर पाहू यांची आघाडी कशी, कोण राहते शेवटपर्यंत आघाडीवर. तर व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल आपल्या सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या फेरीमध्ये, काय रिझल्ट लागते ते बघूया. भेटूया थोड्या वेळानंतर.